बातमी क्रिकेट विश्वातून. भारतानं इंग्लंडला लोळवलंय. भारताची दहा वर्षानंतर अंतिम फेरीमध्ये एंट्री झाले, प्रवेश झालाय. भारतानं अडुसष्ट धावांनी मोठा विजय मिळवलाय. तर उपांत्य सामन्यात भारतानं इंग्लंडचा पराभव केलेला आहे आणि भारतानं अंतिम फेरीत धडक दिली आहे. भारताची आता अंतिम फेरी दक्षिण आफ्रिका यांच्यासोबत होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी ओमकार गुरव आपल्यासोबत जोडलेत. ओमकार, भारतानं इंग्लंडचा पराभव करत अंतिम सामन्यात प्रवेश केलाय.
भारताने इंग्लंडला धूळ चारत टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या अंतिम फेरीत थाटात प्रवेश केला आहे. भारताने यावेळी इंग्लंडचा दोन हजार बावीस साली झालेल्या वर्ल्ड कपच्या वर्ल्ड कपचा पराभव घेतला आहे. रोहित शर्माने या सामन्यातही फटके फटकेबाजी करत अर्धशतक झळकावले आहे. रोहितच्या या अर्धशतकाच्या जोरावर भारताने एकशे एकाहत्तर धावा केल्या होत्या. या आव्हानाचा पाठलाग करत इंग्लंडने इंग्लंडने जॉस बटलरचा विकेट पॉवर प्लेमध्येच गमावला होता. या त्यानंतर कुलदीप यादव आणि अक्षर पटेल यांनी तीन तीन विकेट घेत भारताने विजय साकारला आहे.
ठीक आहे, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.